उद्धवजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी मंचाकडे आगमन होत आहे. पाठीमागची सगळी मंडळी पुढे खुर्च्यांवरती यायचं आहे. पाठीमागच्या सर्वांना विनंती, पुढे यायचं आहे. चालण्यात धमक आहे, राज्याला एका वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याची चाल ज्यांची आहे, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांचा, अरे हा आवाज कुणाचा? उद्धवजी होण्याची एक इच्छा निर्माण होते. छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी अभिवादन केलं जात आहे. पुढच्या या ठिकाणी स्टेडियमच्या पायऱ्यांवरती बसलेली मंडळी, ऊन कमी झालेलं आहे, आवाहन करतोय मी आपल्याला, लवकर चला पुढे या. उद्धव साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आजूबाजूला थांबलेली सगळी मंडळी आपण कृपया पुढे खुर्च्या रिकाम्या आहेत, आपण सगळ्यांनी पुढे येऊन या ठिकाणी बसायचं आहे. या ठिकाणी साहेबांचा सन्मान आणि सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी होतोय, ठिकाणी करतोय. अरे हा आवाज कुणाचा? कोण आला रे, कोण आला? आणि या ठिकाणी जोरदार टाळी साहेबांसाठी आपल्या सगळ्यांच्या मधून या ठिकाणी उद्या पुढे बसलेली पायऱ्या
उद्धवजी ठाकरे साहेब, आमचे दुसरे नेते, आमचे मंत्री महोदय आदरणीय दिवाकरजी रावते साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आमच्या ताई विधान परिषदेच्या हजारो लाखो लोकांचे विश्वास पाटील साहेब, आमचे माजी आमदार सदाभाऊजी सपकाळ
करतोय. अरे हा आवाज कुणाचा? कोण आला रे, कोण आला? आणि या ठिकाणी जोरदार टाळी साहेबांसाठी आपल्या सगळ्यांच्या मधून या ठिकाणी उद्या पुढे बसलेली पायऱ्या.
पाटील साहेब, आमचे माजी आमदार सदाभाऊजी सपकाळ, त्याचबरोबर आमचे
आणि त्यामुळं हे गोरगरीब जे मुलं आहेत ती उघड्यावरती पडले. खरं तर दान करण्यात आली, त्याबद्दल आपल्या विद्यमान खासदारांवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. खंडाळ्यासारखी MIDC असेल, त्या MIDC मधल्या काही कंपन्या ज्यांच्यावरती मध्ये जर आपल्याला या जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर दिल्लीमध्ये.
माजी आमदार दगडूदादा, सर्व आपले जिल्हा प्रमुख, शिवसेना भारतीय जनता उद्धवजी ठाकरे साहेब, आपले संपर्क नेते.
पक्ष बंधू आणि भगिनीनो, थोड्या त्याचबरोबर आमचे RPI चे प्रमुख असलेले आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्वच या ठिकाणी आम्ही शिवसैनिकांनो, आम्ही आमच्या युतीच्या असणाऱ्या उमेदवारांनी सातत्याने या ठिकाणी विद्यमान खासदारांना काही प्रश्न विचारले.
23 प्रश्नाच्या बरोबर काही अजून प्रश्न जोडले गेले आम्ही, परंतु ठाकरे साहेब आज आदरणीय या ठिकाणच्या असणाऱ्या विद्यमान खासदारांना एकाही प्रश्नाला उत्तर देता आलं नाही, किंबहुना त्यांच्याकडे त्या प्रश्नाचं उत्तरच नव्हतं. अहो जर तुमच्याकडे तुम्ही केलेल्या कामाबद्दल जे तुम्ही जाहीरपणे वक्तव्य करता, आपण भूमिका घेता, लोकांपर्यंत आपण एक वेगळ्या प्रकारची समज दाखवता की आजपर्यंत जो काही विकास या सातारा मिरज जिल्ह्यामध्ये झालेला आहे तो तुमच्या नेतृत्वाकडनं झालेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी उत्तर दिलं गेलं पाहिजे होतं. उत्तर मिळालं नाही, कारण उत्तर देण्यासारखी परिस्थिती तशी निर्माण झालेली नाही. माझ्यामुळे त्यांना एवढं पळावं लागलं की या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा गेल्या 10 वर्षात त्यांनी एवढी पळापळी केली नव्हती. या कराड या ठिकाणी गेल्या 2 ते 3 वेळा या ठिकाणी येऊन लोकांना भेटीगाठी घेतली. किंबहुना साहेब आज आम्ही या ठिकाणी एक महामोर्चा महा रॅली या ठिकाणी काढली होती. काल ज्या रॅलीमध्ये 8 ते 10 हजार लोक आपले शिवसैनिक त्या ठिकाणी उपस्थित होते, परंतु त्याच वेळेला आदल्या दिवशी मधून 400 लोक त्यांच्या मेळाव्याला उपस्थित नव्हते. ज्या गल्ली बोळामध्ये जातात, ज्या तालुक्यामध्ये बैठका घेतात, त्या बैठकामध्ये लोकांची उपस्थिती नसते. त्याचं कारण एकमेव आहे की लोकांवरचा त्यांचा विश्वास संपलेला आहे, लोकांनी त्यांना नाकारलेला आहे. आणि या वेळच्या असणाऱ्या निवडणुकीमध्ये, या वेळच्या असणाऱ्या युतीच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी 101% तुमच्या विचाराचा असणारा उमेदवार निवडून येईल हे जाहीरपणे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो.
खरं म्हणजे आज संध्याकाळची सभा इथे होऊ शकली असती, पण आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस, आज प्रचाराचा दिवस संपतोय आणि उद्यापासून आपल्या विजयाचा दिवस सुरू होतोय. मी भाषण करताना आपल्या उमेदवारांकडे बघत होतो, नरेंद्र पाटील, मी बघत होतो कॉलर उडवतायत का, आणखीन काय काय करतायत का, पण त्यांना काही करण्याची गरज नाही, कारण त्यांच्या मिशीचा पिढ्याच एवढा मजबूत आहे की आणखीन काही अशी थेरं करण्याची त्यांना गरजच नाही. बरं, हेही त्यांना विचारण्याची आवश्यकता नाही की नरेंद्रजी तुम्ही दैवत कोणाला मानता, आदर्श कोणाला मानता, कारण जे आपलं दैवत आहे, जे आपले आदर्श आहे छत्रपती शिवाजी महाराज, अर्थात तेच त्यांचेही आहेत. कारण काही जण जेम्स बॉन्डला आदर्श मानतात, सगळीकडे ते 007, आता 7 निघून जाणार, नुसतं 00च राहणार आहे.
0-0, बाकी काही नाही. ही निवडणूक खासदार, लोकसभा, विधानसभा, अगदी ग्रामपंचायतीपर्यंत सुद्धा जे उमेदवार असतात किंबहुना ज्यांना तुम्ही निवडून देता लोकप्रतिनिधी म्हणून, त्यांनी नुसत्या काय गमती जमती नसत्या करायच्या.
ते बाकीची सुद्धा थांबलेत. पाऊल पुढं आला तर उचलणार.
गाणी वगैरे तर म्हणणारे अनेक लोक असतात, पण खासदार हा खासदारासारखा वागला पाहिजे. मुळामध्ये तुमचे प्रश्न नरेंद्र, तुम्ही जेवढं काही आता प्रश्न समजून घेऊन बोललेला आहात, पोटतिडकीने बोललेला आहात, तळमळीने बोललेला आहात, हे मांडायला तिकडे जायला पाहिजे. जर खासदार निवडून गेलाच नाही तर उपयोग काय त्याचा? आणि म्हणून मला एका गोष्टीचा अभिमान आहे, गेल्या वेळेला ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेची निवडणूक किंवा लोकसभेची जागा होती, आपण मित्र पक्षाला सोडली होती. मी म्हटलं या वेळेला नाही, या वेळेला मला इथे शिवरायाचा भगवा फडकवायचा म्हणजे फडकवायचा आहेच. धनुष्यबाण म्हणजे धनुष्यबाण इकडे मला पाहिजेच, कारण एक नाहीतर आपलं नातं तुटल्यासारखं मला वाटत होतं. सातारा हा आपला बालेकिल्ला खरा, इथून यापूर्वी सुद्धा शिवसेनेचा खासदार तुम्ही निवडून दिलेला आहात. असं काही नाही की हा आत्ता राष्ट्रवादीचा बालेकिल्ला वगैरे, ठीक आहे, जोपर्यंत शिवसेना नव्हती तोपर्यंत बालेकिल्ला होता. आता किल्ला आमचाच आहे आणि त्याच्यावरती भगवाच फडकवणार आहोत.